नमस्कार मित्रांनो आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मालेगाव तालुक्यातील वनपट्टिंगे या गावाला जातीचे दाखले व रेशन कार्ड शिबिर घेण्यात आले आहे ज़ो ज़ो आज जवळजवळ देश स्वतंत्र होऊन शहात्तर सत्याहत्तर वर्ष होत आले आजही आदिवासी बांधवांकडे जातीचे दाखले आणि रेशन कार्ड नाही परंतु आज आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे जवळजवळ शहात्तर सत्याहत्तर वर्षापासून या लोकांकडे जातीचे दाखले नव्हते रेशन कार्ड नव्हते परंतु शासनातले आणि प्रशासनातले अधिकारी यांनी सहकार्य केल्यामुळे आज वनपट मुली येते जातीचे दाखले व रे, रेशन कार्ड शिबिर घेण्यात आले व या शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळाला लोकशाही मोर्चाच्या पाठपुराव्याला आज यश आले आणि आज या गावामध्ये सन्मान्य तलाठी साहेब पाठक तसेच पोलीस पाटील रवी सरपंच विजय आयरे आए। पोलीस पाटील विजय आयरे तसेच सरपंच उपसरपंच यांनी देखील सहकार्य केल्याबद्दल त्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो तसेच या गावातील सर्व आदिवासी बांधवांनी बान्दवन, सहकार्य केल्यामुळे त्यांनाही मी शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन करतो आज या शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे आज मालेगाव तालुक्यामध्ये जातीच्या जा दाखल्यासाठी आणि रेशन कार्डसाठी हजार रुपये मोजावे लागतात परंतु लोकशाही धडक मोर्चाच्या पाठ पुराव्याला यश आल्यामुळे आज मालेगाव तालुक्यातील दिगरी गावातील नागरिकांना मोफत रेशन कार्ड आणि जातीचे दाखले मिळत आहे हे एक प्रकारे कुठेतरी नवीन लोकांना एक नवीन पर्याय निर्माण झालेला आहे की जेणेकरून आपण ज्या जातीच्या दाखल्यासाठी वर्षानुवर्षी चकरा माराव्या लागतात एका जातीच्या दाखल्यासाठी दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये मोजावे लागतात रेशन कार्डसाठी सात सात आठ आठ हजार रुपये मोजावे लागतात परंतु पैसे देऊन देखील पाच पाच दहा दहा वर्षे चक्रा मारून देखील रेशन कार्ड मिळत नाही जातीचे दाखले मिळत नाही हे कुठेतरी एक सर्वसामान्यांचे शोषण आहे किंवा एक पिळवणूक आहे परंतु याच्यापुढे मालेगाव तालुक्यातील कुठलंही गाव असेल कुठलाही नागरिक असेल त्यांना जातीच्या दाखल्याचं किंवा रेशन कार्डचं घरकुलाचा विषय असेल, असेल, दर्णक असेल। गांगोडे, गांगोडे तर तुमचे जे पण अडचणी असेल तुम्ही लोकशाही धन्य धनक मोर्चाचे कार्यकर्ते असतील आमचे योगी गो गर्दे आहेत विष्णू सोनोने आहेत तसेच शुभम बदाने आहेत भरत गांगुडे राकेश गांगुडे आहेत त्यानंतर आपल्या इथले बापू माळी आपले बाबा दे असे असंख्य लोक भूषण कचवे शरद शिंदे राकेश कचवे जगदीश कचवे तसेच आपले विशाल भाऊ या लोकांशी तुम्ही संपर्क साधल्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड का आणि जातीच्या दाखवायला अडचण येणार नाही एवढं बोलून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र